भुसावळ शहरात अतिश खरात विरुद्ध एमपीडीएची कारवाई. अनेक गुन्हे दाखल असलेल्या अतिश रवींद्र खरात याच्या विरुद्ध शहर पोलिसांनी दाखल केलेल्या एमपीडीएच्या प्रस्तावावर जिल्हाधिकारी यांची सही झाली. एक वर्षासाठी स्थानबद्धतेचे आदेश शहर पोलिसांनी अतिशला शुक्रवारी बजावले. पोलिसांचे पथक त्यास ठाणे येथील कारागृहात घेऊन रवाना झाले. शहरातील समता नगरातील अतिश खरात याचा एमपीडीएचा प्रस्ताव पोलीस प्रशासनाने तयार करून जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवला होता. त्यांनी त्या प्रस्तावाचा अभ्यास करून चौकशी करून अतिश खरात याला एक वर्षासाठी स्थानबद्धतेचे आदेश काढले. अतिश पोलिसांना शुक्रवारी मिळाल्याने त्यास नोटीस बजावून सोबत घेत ठाणे कारागृहाकडे रवाना झाले. अजूनही काही जणांचे एमपीडीएचे प्रस्ताव आहे, त्यावरही लवकर निर्णय होण्याची शक्यता डीवायएसपी कृष्णात पिंगळे यांनी व्यक्त केली. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.